बुद्ध काय म्हणतात की उच्च कुळात जन्म घेण्यापेक्षा जीवनात आदर्श, उच्च आदर्श असणे हे महत्वाचे आहे. माणूस उच्च कुळात जन्मणं यापेक्षा मनुष्याचं उच्च आदर्श असलं पाहिजे. म्हणजे माणसाचं जे काही आदर्श आहे, वर्तन आहे, चारित्र्य आहे, ते आदर्श, उच्च आदर्श असला पाहिजे असं भगवान बुद्ध सांगतात. मग काय म्हणतात? जाती विषमता, उच्चता, कनिष्ठता. जाती, विषमता, उच्चता आणि कनिष्ठता. जाती म्हणजे जे काय जाती निर्माण केलेले आहेत. विषमता म्हणजे क्रमिक विषमतेवर म्हणजे समान आहेत का? ब्राह्मण वर्ण सर्वात श्रेष्ठ, त्यानंतर क्षत्रिय वर्ण, त्यानंतर वैश्य वर्ण आणि